स्वामीनी आई तुळजाबानी संत शिरोमणी श्री गोरोबा काका आणि भगवंतांच्या चरणी आधी नतमस्तक होते आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्या येण्याने माझ्या या प्रचाराला आणि मला खरोखरच बळ मिळालंय फडणवीस साहेब आपली फॉर्म भरताना वाट बघत होतो पण आज आपण आला थँक्यू तुम्हाला माहीत नाही की तुमच्या येण्याने केवढा भाषण चुकणार आहे पण एवढं निश्चित बोलते की तुमच्या येण्याने मला वैयक्तिक खूप बळ आणि माझा विजयावरचा विश्वास ठाम झालेला आहे तुम्ही पाठीशी असाल तर ही निवडणूक एक हजार एक टक्का आम्ही जिंकणार आहे आपल्या आमच्या धाराशिवचे पालकमंत्री तानाजी सावंत साहेब ज्यांनी फॉर्म भरताना म्हणजे मला शब्द आहेत की त्यांनी स... स्वतःहून म्हणाले की मी बहिणीसाठी छातीचा कोट करून उभं राहील माझं भाग्य आहे की माझ्या पाठीशी एवढे कणकर भाऊ उभे आहेत आपल्या बार्शी तालुक्याचे भाग्यविधाते आमदार माननीय राऊत साहेब ज्यांनी माझी उमेदवारी खेचून आणली आहे पहिल्यांदा ते म्हणाले की ताई फॉर्म तुम्हाला तिकीट डिक्लेअर थीक होताना मी तुमच्या पाठीशी होतो आता तुम्हाला निवडूनच देणार मी खरंच त्यांची रूही आहे तुळजापूरचे आमदार माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब सुनील साहे, चव्हाण साहेब गोमचडे साहेब त्यांना पहिल्यांदा भेटते खासदार झाल्यावर कॉन्ग्रॅच्युलेशन इथं व्यासपीठावरील सर्व महायुतीचे पदाधिकारी नेते इथं जमलेले सर्व बार्शी परिसरातील सर्व वडीलधारी मंडळी ग्रामस्थ आवर्जून उपस्थित असलेल्या महिला आज सगळ्यात प्रथम येत्या सात मेला होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीची उमेदवार महायुती म्हणजे भाजप शिवसेना एकनाथ शिंदे गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट रासप जानकर साहेबांची मनसे राज ठाकरे साहेबांची रिपाई रामदास आठवले साहेबांची स्वाभिमानी पक्ष लहोजी शक्ती सेना रयत क्रांती सेना आणि इतर घटक पक्षाची अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या घड्याळ्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला विक्रमी मताने विजयी करावा ही विनंती करा मी आज आपल्याला करायला आलेले मी जास्त बोलणार नाही मला दोन तीन गोष्ट मला दोन तीन गोष्ट फक्त क्लिअर करायचे की ही निवडणूक अर्चना पाटील विरुद्ध कोण अशी नाहीच आहे ही निवडणूक मोदीजी वर्सेस राहुल गांधी अशी निवडणूक आहे कोणाला देशाचं पंतप्रधान करायचं कोणाच्या हातामध्ये दे, देश द्यायचा कोण देशाला सुरक्षित ठेवेल कोण देशाला महासत्ता करण्याकडे घेऊन जाईल ही ठरवणारी निवडणूक आहे आणि मला असं वाटतं मागच्या दोन टर्म मध्ये मोदीजींनी आपलं ने नेतृत्व सिद्ध केलंय मी मोदीजींच्या सगळ्या योजना सांगणार नाही सांगत बसलो तर आपल्याला रात्र सुद्धा पुरणार नाही पण एक गोष्ट निश्चित की सारखं संकट जेव्हा करोना सारखं संकट जेव्हा जगावर आलं होतं बोलू का सारखं संकट मी पाचच मिनिटं बोलतेय बोलू का इकडे कोरोना करोनासारखं संकट जेव्हा जगावर आलं होतं तेव्हा मोदीजींनी आपलं नेतृत्व सिद्ध केलेलं आहे वेळ अशी होती की आपली शेजारीनं एकमेकींना वाटीभर साखर देत नव्हती आपली मुलं शेतात जात नव्हती अशा वेळेस मोदीजींनी जगातल्या एक नंबर लोकसंख्या असलेल्या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला पाच किलो गहू गहूज्वारी तांदूळ दिली एका कुटुंबात जर पाच व्यक्ती असतील तर पंचवीस किलो गहू ज्वारी तांदूळ आली लक्षात घ्या की म्हणजे ही योजना आता पण चालू आहे अजून पाच वर्ष चालणार आहे पण तेव्हा जेव्हा जग बंद होतं तेव्हा मोदीजींनी आपल्याला जे धान्य पाठवलंय त्याचं महत्व जास्त आहे मोदीजींनी आपल्याला दिलासा दिला की घाबरू नका मी तुमच्या पाठीशी आहे काहीही तुम्हाला होऊ देणार नाही ताप यायचा आपण क्रोसिनची गोळी घ्यायचो चार दिवसांनी डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर म्हणायचे करोना झालेला आहे उशीर झाला यायला आणि आता जसे व्हॉट्सअप ग्रुपवर वाढदिवसाच्या शुभेच्छांचे फोटो असतात तेव्हा श्रद्धांजलीचे फोटो मी एवढे रंगू त्याच्यासाठी सांगते की तो काळ आठवा तो काळ किती भयानक होता आणि अशा वेळेस मोदीजी आपल्या पाठीशी देशाचे मुखिया म्हणून खंबीरपणे उभं राहिले या तापावर औषध काढलं ते भारतात निर्माण केलं आणि आपल्या जगातल्या एक नंबर लोकसंख्या असल्या देशातल्या प्रत्येक वाढी वस्तीवर वा झिरो टू अठरा बाळापर्यंत ती मोफत लस पोहोचवली दोनशे रुपये जरी लसीची किंमत लावली असती आणि एखाद्या कुटुंबात पाच जण असते तर हजार रुपये ते काढून देणं तेव्हा जीवावर आलं असतं मोदीजींनी अमेरिकेकडे हात पसरून आपण जर बसलो असतो तर अमेरिकेने त्यांच्या पूर्ण देशाला लस दिली असती मग आपल्याला दिली असती तोपर्यंत आपले अर्धे अर्धेजण मृत्युमुखी पडले असते मी फक्त ही दोन उदाहरणं दिली की मोदीजींनी आपलं नेतृत्व कसं सिद्ध केलेलं आहे आणि परत एकदा तिसऱ्या टर्मला मोदीजी एक हजार एक टक्का पंतप्रधान होणार आहे महिला म्हणून मला एक गोष्ट आवर्जून सांगा वाटते की जे मोदीजींचं एक कार्य मला जास्तीत जास्त भावलंय किंवा जे आम्हा महिलांना इम्पॅक्ट केलंय ते म्हणजे बारा हजार रुपये शौचालय दिलेलं पूर्ण जगातल्या एक नंबर लोकसंख्या असल्या देशाला बारा हजार रुपये देऊन स्वच्छ भारत मिशन अंतर्गत म्हणजे पहिले पुरुष पंतप्रधान होते पंच्याहत्तर वर्षानंतर ज्यांनी लाल किल्ल्यावरनं स्वच्छ भारत मिशन ची घोषणा केली आणि पूर्ण देश हागणदारी मुक्त केला आम्हाला फक्त दोन गोष्टी पाहिजे होत्या एक म्हणजे गाव आणि दुसरी हागणदारी मुक्तता आणि ते काम एक काम मोदीजींनी केलंय आता मोदीजी दुसऱ्या भेटल्यावर मला मी दारूबंदी देशात करा आपण आता बोलाय नको की मागणी नक्की करेल मला वाटतं मोदीजींनी आपलं नेतृत्व सिद्ध केलंय एक हजार एक टक्का मोदीजी पंतप्रधान होणारे संसदेमध्ये मोदीजींनी सांगितलंय की येत्या तीन वर्षात ते भारताला तीन नंबरची अर्थव्यवस्था करतायत म्हणजे जपान आणि जर्मनी सारख्या देशाला बागे टाकून आपण तीन नंबरची अर्थव्यवस्था होतोय मी तुम्हाला याच्यासाठी सांगतेय की मोदीजी तर पंतप्रधान होणारे देश विकासाकडे जाईल पण फक्त आपला प्रतिस्पर्धी उमेदवार जॅक किंवा टॉमी देतो म्हणून जर आपण निवडून दिला तर ही विकासाची गंगा आपल्या बार्शीपर्यंत येणार नाही त्यामुळे हात जोडून विनंती येत्या सात मेला विचार करून मतदान करा आणि मोदीजींनी सांगितलंय की त्यांना बहुमत हवं की बार चार सो पार कारण त्यांनी पहिल्या दोन टर्म मध्ये घेतले नाही त्याच्यापेक्षा क्रांतिकारी निर्णय या टर्म मध्ये मोदीजी घेणार आहेत ऑलरेडी मागच्या मध्ये तीनशे सत्तर कलाम अटोन असो किंवा राम मंदिराची उभारणी असो किंवा मी म्हणेन शौचालय बांधणं सुद्धा हे क्रांतिकारी निर्णय मोदीजींनी घेतले पण त्यांना बहुमत हवंय तीनशे चा जुगाड त्यांनी केलाय चारशे वी मी आहे त्यामुळे मला दिल्लीला पाठवून आपण मोदीजींना विकास करण्यासाठी त्यांचे हात बळकट करूया मला शेवटचं एवढच सांगायचंय की अर्चना पाटील फक्त माध्यम आहे आपल्या भागातले सगळे नेते आता राऊत साहेबांनी केवढ्या गोष्टी सांगितल्या की सत्तेत आल्यानंतर किती निधी आला आणि काय काय करायचंय आपल्याला आपली वैरागची एमआयडीसी डेव्हलप करायची पाणी आणायचंय या सगळ्या गोष्टी करायला सगळे आमदार खंबीर आहेत म्हणजे आज औषध निलंग्याचे आमदार अभिमन्यू पवार साहेब बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत साहेब उमरगा उमरगा दवाऱ्याचे ज्ञानराज चौगुले साहेब बसवराज पाटील साहेब रवि गायकवाड सर तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब धाराशिवचे पालकमंत्री तानाजी सावंत साहेब संभाजी पाटील निलंगेकर साहेब सा अर्चना पाटील चाकूरकर ताई हे सगळेजण आपापल्या भागाचा विकास करायला खंबीर आहेत अर्चना पाटील फक्त एक माध्यम असणारे एक महायुतीचा खासदार आपण निवडून दिला की हे ताट दाटबाने हक्काने महायुती सगळे आपल्या राज्यातल्या नेत्यांकडे आणि दिल्लीमध्ये अमित शहा साहेब मोदी साहेब आणि नड्डा साहेबांकडे जाऊन आपापल्या भागासाठी निधी खेचून आणू शकतील त्यामुळे हा जोडून विनंती हा विषय वीस लाख लोकांच्या मतदानाचा विकासासाठीचा आहे एक मतदान केल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे फोन सगळ्यांनाच उचलावे लागतात ग्रामपंचायत सदस्याला सुद्धा उचलावे लागतात नाही तर परत निवडून येत नसतो त्यामुळे विचार करून मतदान करा मोदीजींसारखे पंतप्रधान परत परत, परत देशाला लाभत नाही आपलं भाग्य आहे की तिसऱ्या टर्मला मोदीजी आपल्याला पंतप्रधान लाभत त्यांच्या माध्यमातून आपल्याला आपल्या धाराशिव मतदारसंघाचा विकास करायचा आहे आणि आपले नेते एकनाथ शिंदे साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब त्यामुळे पुढच्या पिढीसाठी तुम्ही एक मतदान आज कराल ते पुढची पिढीचा विकास ठरवणार आहे त्यामुळे हात जोडून विनंती येत्या सात मेला समोरचं बटन दाबून भरभरून मतदान करा खासदार झाल्यानंतर मला माहिती आहे मला चिठ्ठी आली आहे शॉर्ट पण राणा मला बोलू द्या म्हणजे जर <laughs> मला एक गोष्ट सांगायची की शिर्डीच्या नाशिकच्या साईबाबाच्या चरणी विमान आलं कोल्हापूरच्या अंबाबाईच्या पायाशी विमान आलं नाशिकला त्र्यंबकेश्वर ज्योतिर्ली वणीच्या देवीच्या पायाशी विमान आलं होतं पण माझ्या महाराष्ट्राची कुलस्वामीनी आई तुळजाबावादीच्या पायाशी आस्थावर ट्रेन आलेली नव्हती रणादा राज्य सरकारकडनं आणि वरती मोदीजींना पाठवल्यानंतर तुळजापूर सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मंजूर झाली आघाडी सरकारच्या काळामध्ये त्याचा जो राज्य सरकारचा साडेचारशे कोटी रुपये हप्ता होता तो भरला भरायला त्यांना जमला नव्हतं आणि आता आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर राज्य सरकारचा सा साडेचारशे कोटी आणि केंद्र सरकारचा सा साडेचारशे कोटी असे नऊशे कोटी रुपयेचा निधी येऊन ते काम चालू झालं एक दीड वर्षामध्ये माझ्या आई तुळजाभवानीच्या चरणी रेल्वे येणार आहे मी तुम्हाला एक का सांगते की विकास जर आपण सत्तेत असोल आणि वरती आणि खालती आणि आपला आमदार खब असेल तर हा हे विकास शक्य आहे सोळा हजार कोटी सोळा हजार कोटी हे सोळावर किती शून्य मोजायला हो आपल्याला अर्धा तास लागेल एवढा मोठा निधी माननीय फडणवीस साहेब म्हणजे आपल्या महायुतीच्या सरकारच्या तिन्ही नेते एकनाथ साहेब फडणवीस साहेब अजित पवार साहेब आणि केंद्रामधनं उजनी धरणाचं पाणी जे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी तेवीस टीएमसी पाणी आरक्षित करून ठेवलं होतं त्याचं सात टीएमसी पाणी सोळा हजार कोटी रुपये खर्चून बौद्धी येत्या जूनमध्ये रामदारा तलावात येणार आहे आणि पुढे ते पूर्ण जिल्ह्यामध्ये धाराशिवमध्ये पास मला माहिती आहे मी धाराशिवचं उदाहरण बार्शीत देतीये पण सोळा हजार कोटी नऊशे कोटी शक्तीपीठ महामार्गाला बत्तीस हजार कोटी जो मेजरली आपल्या मराठवाड्यात आणि या तुळजाराशिव मतदारसंघातलं जाणार आहे हा एवढा मोठा निधी खेचून आणण्यासाठी खासदार दिल्लीला पाठवायचा असतो जॅब कळवणी देण्यासाठी फक्त नाही हे लक्षात घ्या आणि हा निधी आपल्याला खेचून आणण्यासाठी येत्या सात वेळेला माझ्या घड्याळ चिन्हा समोरील बटन दाबून मला भरभरून मताने विजयी करा एवढं बोलते आणि माझे दोन शब्द सांग